रायगड लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ सुधागड तालुक्यात गावागावात व पाली येथे स्नेहा आमरे यांचे कलारंग पथनाट्य यांनी अब की बार तटकरे साहेब फिरसे खासदार हे जनजागृतीपर पथनाट्य सादर करून पथनाट्यद्वारे तटकरे यांनाच का निवडून द्यायला पाहिजे हे सांगितले व येत्या सात मे रोजी दुसऱ्या क्रमांकावरील घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना विजयी करण्याचे आवाहन यावेळी त्यांनी केले. यावेळी या पथनाट्याला तालुक्यातील नागरिकांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हे पथनाट्य पाली शहरात बस स्थानक, छत्रपती संभाजी महाराज चौक, श्री बल्लाळेश्वर मंदिर परिसर तसेच तालुक्यात नाडसूर पंचक्रोशीत ठाणाळे व परळी विभागात सादर करून नागरिकांचे लक्ष वेधले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी तटकरे यांना पाठिंबा दर्शवत आमचे मत तटकरे साहेबांनाच, कारण त्यांनी विकास केला आहे तालुक्याचा, अशा भावना यावेळी नागरिकांनी व्यक्त केल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुधागड तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे, सरचिटणीस सुनील राऊत, महिला तालुका अध्यक्षा रुपाली भणगे, माजी सभापती साक्षी दिघे, मोहम्मद धनसे, अंकिता मोरे आदींसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घड्याळावरती शिक्का, एकमतान मारा घड्याळावरती शिक्का.
प्रथम न्या आमरे पथनाट्य आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या प्रचारानिमित्त तुम्ही जे पथनाट्य सादर केलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचाच मी सुधागड तालुका अध्यक्ष म्हणून सहर्ष स्वागत पण करतो आणि आभार देखील मानतो. इथे उपस्थित सर्वांनाच विनंती आहे की येत्या सात तारखेला आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब ज्यांना महायुतीतून म्हणजे भाजप असेल, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, आरपीआय आणि इतर मित्र पक्ष यांच्या महायुतीतून उमेदवारी जाहीर झाली आहे आणि येत्या सात तारखेला त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. त्या घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून जास्तीत जास्त मतरूपी आशीर्वाद तुम्ही द्याल एवढी विनंती तुम्हाला करतो. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की या रायगडचा खरा विकास कोणी केला असेल तो आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, मंत्री अजय तटकरे असतील, युवा नेतृत्व आमदार सर्वांचेच लाडके अनिकेतभाई तटकरे असतील. या महायुतीतून दर्शनदादा पाटील असतील, रविशेठ पाटील असतील, महेश दलवी असतील, या सुधागड तालुक्यातील आदरणीय नेते वसंत शेट्टी ओसवाल असतील, गीताताई पालरेच्या, राजेशजी मपारा, रविशेठजी देशमुख असतील, अनुपमजी कुलकर्णी असतील, आरिफजी मनियार असतील, उपस्थित इथे सुधागड तालुका आमच्या महिला अध्यक्ष सुनीलजी राऊत साहेब असतील, अगदी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ यांच्या सहकार्याने या सुधागड तालुक्याचा या महायुतीच्या सर्वांच्या वतीने शंभर टक्के विकास होण्याचा निश्चितपणे प्रयत्न झाला आणि त्यातून देखील कालानुक्रमाने काही विकास कामं प्रलंबित असतील ती देखील भविष्यात या महायुतीची इतकी मोठी ताकद असल्यामुळे निश्चितपणे ती पूर्ण होतील असं मी तुम्हाला आश्वासन देतो. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या देशाचा आपल्या देशाचं नाव ज्यांनी जगाच्या उंची जगाच्या पाठीमागे उंचीवर नेण्याचं ज्यांनी मोलाचं कार्य केलंय त्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितल्याप्रमाणे देशाच्या विकासासाठी, आपल्या देशाचं नाव जगात उंचवण्यासाठी तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. त्यासाठी महायुतीचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांना आपण सर्वांनीच येत्या सात तारखेला घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून जास्तीत जास्त मताने निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सात मे रोजी आपल्या मतदानाचा हक्क बजावा, पण तो योग्य रीतीने बजावा आणि घड्याळासमोरचं बटण दाबून आपले कुशल नेतृत्व, धडाडीचे नेते माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना बहुमताने विजयी करा.
तर मंडळी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.